एक मोठी बातमी सध्या समोर येते. मोतीबिंदू विहिरी विरहित वर्धा जिल्हा अभियानाचा शुभारंभ झालाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते याचं उद्घाटन होत आहे. वर्ध्यात मोतीबिंदू विरहित वर्धा जिल्हा अभियानाचा आज शुभारंभ होतोय. या कार्यक्रमाचाच आता आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे यांनी.
मोतीबिंदू विरहित अभियानाची सुरुवात वर्धा जिल्ह्यातून होत आहे आणि यासाठीच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला येणार आहेत. आपण दृश्यामध्ये बघू शकतो, वर्धेच्या चरखा गृहामध्ये या अभियानाची सुरुवात होणार आहे. या ठिकाणी जवळपास दोन हजार नागरिक याचा फायदा घेणार आहेत. यामध्ये दंत असेल, मोतीबिंदू असेल किंवा नेत्र तपासणी असेल, वेगवेगळ्या बिमारीचे आरोग्य शिबिर या ठिकाणी राज्याचे राज्यमंत्री पंकज भोयर यांच्या पुढाकाराने होत आहेत. एकंदरीत यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. तसेच आरोग्य विभाग असेल किंवा पोलीस विभाग असेल यांचा सुद्धा या ठिकाणी चोख बंदोबस्त लागलेला आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतच राज्याचे विविध मंत्री सुद्धा या ठिकाणी हजेरी लावणार आहेत. जवळपास हा कार्यक्रम बारा वाजता सुरू होणार आहे आणि नागरिकांना याचा पूर्णपणे लाभ मिळावा यासाठी प्रशासनाकडून चोख बंदोबस्त सुद्धा करण्यात आलेला आहे. प्रमोद पानबुडे, जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी, वर्धा.